Seriously, like have you seen my silhouette? Sheesh, it's giving main character.
नमस्कार. उर्फी जावेद सोशल मीडियावर वापरणारे किंवा इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह असणाऱ्या क्वचितच कोणाला तरी उर्फी जावेद हे नाव माहीत नसेल आणि ज्या कोणाला उर्फी जावेद हे नाव माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ पुरेसा आहे. उर्फी जावेद प्रसिद्ध आहे चांगल्या कपड्यांचा वाटोळ करण्यामध्ये किंवा अश्मयुगात वापरल्या गेलेल्या वस्त्रांचा उपयोग आज करून आपल्याला अश्मयुगाची जाणीव करून देण्यामध्ये. तुम्ही मोबाईल म्हणू नका, सायकलचे चेन म्हणू नका, चमचमणाऱ्या वस्तू म्हणू नका किंवा डिस्को लाईट्स म्हणू नका.
हम है बाजीगर, सबसे अलग सबसे असली डिफरेंट कैलिबर हम.
अंग झाकण्यासाठी कपडे सोडून ज्या ज्या वस्तू अस्तित्वात आहेत त्या सगळ्या वस्तूंचा उपयोग अंग झाकण्यासाठी कसा करायचा याचे खुलेआम प्रशिक्षण धडे देणाऱ्या उर्फी जावेद यांचा आणि chitra wagh यांच्यातला नेमका वाद काय आहे हाच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि chitra wagh आणि उर्फी जावेद या दोघांमध्ये चुकीचं कोण आहे आणि बरोबर कोण आहे याच्याविषयी पण आपण बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. याच उर्फी जावेद यांचा प्रोफाईल चेक करत असताना मला एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळाली. ती गोष्ट जर मी तुम्हाला सांगितली तर तुम्ही हादरून जाल. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ आहे दिवाळीचा, नीट बघा. आता यानंतर एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ आहे होळीचा, तोही नीट बघा.
ला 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 ला.
आता यानंतर मी तुम्हाला ईदच्या दिवशी उर्फी जावेद यांनी केलेला पेहराव दाखवणार आहे. हा पहा.
चांदनी रात बड़े
it's her चॉईसचे नारे लावणाऱ्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे की चॉईस ही फक्त अमुक अमुक सणांनाच वेगळी असते आणि अमुक अमुक सणांना नेहमी वेगळी असते का? की नको त्या सणाला नको तसे कपडे घालून आपल्या सणाला मात्र चांगल्या पद्धतीचा पेहराव करणं ही कोणती चॉईस आहे? हा प्रश्न मला आपल्या सगळ्यांना विचारायचा आहे. मागे एकदा रिपोर्टरशी बोलताना उर्फी जावेदच्या तोंडातून असं एक वाक्य बाहेर आलं होतं.
बूम नीचे, थोड़ा नीचे, हाँ.
सवाल पूछो पूछो पूछो.
अच्छा, रामायण देख के बच्चे सुधर जाते हैं, मुझे देख के बिगड़ जाएंगे.
आता या प्रकरणामध्ये किंवा या सिच्युएशनला रामायण या शब्दाचा किंवा या कन्सेप्टचा संबंधच नाहीये. घाणेरड्या गोष्टीशी रामायणाला जोडण्याची काहीही गरज नव्हती किंवा रामायण बघून पोरं सुधारतात का हा प्रश्न विचारण्याची गरजच नव्हती, कारण इथं रामायणाचा प्रश्न येतोच कुठे. नको त्या गोष्टीमध्ये रामायणाचा समावेश करून त्याचं डिफेमिंग करणं हे कितपत योग्य आहे याचं उत्तर तुम्हीच द्या. मित्रांनो, एवढंच नाही, आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या दृष्टीने साडी अत्यंत महत्त्वाचं आणि पावित्र्याचं वस्त्र मानलं जातं. अर्थात साडी हे मांगल्याचं किंवा शृंगाराचं लक्षण मानलं जातं. त्याच साडीला दारिद्र्य रेषेखाली नेण्याचं काम याच बाईनं केलं. आता हे काय फक्त उर्फी जावेद पुरतं मर्यादित राहत नाही बरं. मागे एकदा सोफिया अन्सारी नावाच्या एका कंटेंट क्रिएटरनं असा काही लुक केला होता, त्याला आपल्याच न्यूज चॅनलनं अशी हेडिंग दिली की सोफिया अन्सारीचा मराठमोळा लुक. इथं सुद्धा नको त्या पद्धतीनं साडीचं डिफेमिंग करण्याचं काम केलं गेलं आणि ते सुद्धा आपल्याच न्यूज चॅनलने केलं. रिसेंटली उर्फी जावेदने एक व्हिडिओ रिलीज केला, त्याच्यामध्ये अंगाला आलेले फोड दाखवत उर्फी जावेदचं असं म्हणणं आहे की माझ्या शरीराला कपड्यांची अलर्जी आहे, मी जर कपडे घातले तर अंगाला फोड येतात आणि त्यामुळं मी कपडे घालत नाही किंवा मी कमीत कमी तोकड्या कपड्यांमध्ये फिरत असते. माझा प्रश्न असा आहे की फोड येण्यासाठी आपण कपडे घातलेच कधी होते, पहिला प्रश्न. आणि जर दुसरा प्रश्न असा आहे की जर कपडे घातल्यानंतर अंगाला फोड येत असतील तर या व्हिडिओमध्ये अंगावरती कपडे कसे, या व्हिडिओमध्ये अंगावरती कपडे कसे? त्यामुळे उर्फी जावेदचा या व्हिडिओचा रेफरन्स देऊन जे लोक बोलतात की तिच्या शरीराला अफेक्ट होऊ नये म्हणून ती अशा पद्धतीचे कपडे घालते, त्या लोकांनी आपल्या तोंडावरती बोट ठेवायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, उर्फी जावेदला एकाने प्रश्न विचारला होता की तुमच्या अशा वागण्यामुळे आपलं कल्चर खराब होत आहे, त्यामुळे उर्फी जावेदचं उत्तर आहे का?
अच्छा, जब रेप होता है तो वो आदमी संस्कृति खराब नहीं करते हैं. Molesters don't ruin your culture, but a girl doing whatever she wants, wearing whatever she wants, she is ruining your culture.
जगात जर कुठला इरेलेव्हन्सीचा अवॉर्ड असेल किंवा इलॉजिकलनेसचा अवॉर्ड असेल तर तो पहिल्यांदा ह्यांना दिला पाहिजे किंवा तो अवॉर्डचं नावच यांच्या नावाने ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, प्रत्येक स्त्री ही सीतेचं स्वरूप असते. मुळात आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला प्रचंड मोठा सन्मान दिलाय. आपण आपल्या इकडे पुरुषांच्या नावाच्या आधी सुद्धा स्त्रियांची नावं टाकतो. आपण राधे श्याम असं म्हणतो, राधे कृष्ण असं म्हणतो, आपण अंजनीच्या सुता म्हणतो, आपण सीताराम म्हणतो. पण माझ्या मित्राने केलेलं हे ट्विट मला प्रचंड भावलं. ते ट्विट असं आहे. अर्थात आम्ही उर्फी जावेदमध्ये सुद्धा सीता पाहू, पण उर्फी जावेद जर स्वतःच्या ॲक्शनमधून पुरुषांमधला किंवा लोकांमधला राम जागवण्याच्या ऐवजी रावण जागवायचं काम करत असेल तर निश्चितच उर्फी जावेदचे कितपत योग्य आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. It's her चॉईसचे नारे देणाऱ्या लोकांना मला प्रश्न आहे की समाज, सोसायटी नावाची काहीतरी गोष्ट असते भावा. कुठं काय घालावं, कुठं कुठल्या गोष्टी कराव्या, त्याला काहीतरी सेन्स असावा लागतो. तुम्ही रस्त्यावरती असे कपडे घालता
सिगरेट तो छोड़ दो यार, एक हाथ में सिगरेट पकड़े, एक हाथ.
आणि दुसरीकडे बीचवरती.
आता येऊया या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे चित्रा वाघ यांच्याकडे. चित्रा वाघ यांच्या म्हणण्यानुसार उर्फी जावेदची ही सगळी कृत्य अतिशय चुकीची आहेत आणि राज्य महिला आयोगाने याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे.
मी हलले की हे काय चाललंय आणि हे कुठे चाललंय. तर एक मुलगी किंवा महिला अंगावरती नगण्य कपडे घालून भर दिवसा सार्वजनिक ठिकाणी आपल्या शरीराचं ओंगळवाणं, किळसवाणं प्रदर्शन करत फिरताना त्या व्हिडिओमध्ये दिसली.
आता पुन्हा गेल्या काही मिनिटांमध्ये सांगितलेलं माझ्या सगळ्या मतांना जर राजकीय दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न करायचा असेल तर आता मला काहीच बोलायचं नाहीये, कारण प्रत्येक गोष्टीला जर कुठल्या तरी एका विंगमध्ये तुम्हाला टाकायचं असेल, जर कुठल्या तरी एका पक्षामध्येच बसवायचं असेल तर मला वाटतं आपली मानसिकता सडून गेलेली आहे. कारण माणसाला त्याचं स्वतःचं वैयक्तिक असं मत असू शकतं आणि जर त्यांचं त्याचं मत एखाद्या पक्षाच्या विचारधारेशी जुळत असेल, कधी कधी जुळत असेल, तर याचा अर्थ असा होत नाही की त्या माणसाला त्या पक्षाने विकत घेतलंय किंवा त्या माणसाला तोच पक्ष आवडतो. मित्रांनो, या व्यक्तींचे चार चार मिलियन फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती असतात. अर्थात त्याच्यामध्ये प्रचंड वेगवेगळ्या वयोगटातले लोक असतात, अगदी लहान मुलं सुद्धा असतात. ही लहान मुलं या व्यक्तींचे असे व्हिडिओज पाहतात, त्यांच्या अशा व्हिडिओला आलेले मिलियन्समध्ये लाईक्स पाहतात, तेव्हा आपल्या देशातली लहान पिढी काय शिकते हा विचार करण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, आपल्या देशामध्ये आदर्श लोकांची कमी नसताना, लोकच काय माणसंच काय, स्त्रियांची सुद्धा आदर्श स्त्रियांची कमी नसताना सुद्धा, आणि फक्त असं नाही की इतिहासामध्येच, इतिहासातले तर अनेक आदर्श लोक किंवा आदर्श स्त्री आपल्या देशामध्ये आहेतच, त्यांनी मोठमोठी कामं केली आणि असं नाही की फक्त रणांगणातच, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्त्रिया आपल्या इथं होऊन गेल्या. त्यांना आदर्श मानायचं सोडून आपली इथली युवा पिढी जर अशा लोकांना आदर्श मानू लागली तर हा देश कुठल्या बाजूला प्रवास करेल हा विचार करण्याचा प्रश्न आहे. मुळात ही संस्कृती आपली नाहीच. पाश्चात्य देशांकडे तुम्ही आत्ता बघा, ते लोक आत्ता भारतीय संस्कृतीकडे वळताना दिसतात आणि आपण भारतीय मात्र मूर्खपणे पाश्चात्यांच्या संस्कृतीकडे वळत चाललोय. हा भारत आहे, ह्या भारताला प्रचंड मोठी संस्कृती आहे आणि प्रचंड मोठा इतिहास आहे. इथं स्त्रियांची गौरवशाली परंपरा होऊन गेली, होत राहणार. पण जरी असंच चालत राहिलं तर या भारताचा अमेरिका व्हायला वेळ लागणार नाही.